स्टार जत तालुकामध्ये चिमुरडीवर अत्याचार, खून करणाऱ्या नराधमास त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यांच्यातर्फे करण्यात आली. स्टार जत तालुक्यामध्ये करजगी गावी 4 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार व खून प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली असून सदर आरोपीला फास्टट्रॅक न्यायालयात जलद गतीने सुनावणी करून कठोर कारवाई करावी व त्याला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे साहेब व सर्व कार्यकर्ते यांनी केली. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यांच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आले. त्याचबरोबर आरोपीला तातडीने शिक्षा न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मिरज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय महेंद्र धर्मा गाडे यांनी केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी समीर फौजदार, मिरज.
काल दिनांक 6/2/2025 रोजी जत तालुक्यामध्ये करजगी या गावामध्ये एका 4 वर्षाच्या चिमुकलीवर शेजारच्या इसमाने बलात्कार केला आहे असं पोलीस प्रशासनामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ही घटना अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी आहे. तर हे प्रकरण जलद कोर्टात चालवून त्या नराधमाला फाशी शिक्षा देण्यात यावी अशी आमची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे.